सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे हार्दिक सुस्वागतम माननीय आमदार बालराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाले महाविकास आघाडीतर्फे आज आमच्यासोबत काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुगामदा पाटील शिवसेना युवा नेते अर्जुत राव अर्जुत राऊत साहेब अनिल नाईक साहेब खारघड शहराध्यक्ष गिरवकर साहेब आणि सौ तेजस्विनी जगदीश भरत सौ जिल्हा चिटणीस रायगड माने मॅडम ठाकूर मॅडम आणि इतर सहकारी हर्षल पाटील आणि इतर सहकारी आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण काल आमच्या आधी एक माहिती लागली आमच्या एका मित्राने आम्हाला ती माहिती आणून दिली कार दाखल केल्यानंतर जे जे रसई येथे बारच सध्या बार चालू आहे तर त्या संदर्भात मागे आंदोलन झाले की खारघर हा नवलीकर झोन आहे की दारूमुक्त शहर आहे आणि त्या शहरामध्ये सर्व पक्षीय लोकांनी आंदोलन केलं त्याच्यामध्ये संघर्ष समिती हा माध्यम अतिशय उत्कृष्ट ठरला दोन हजार तीन पासून ते कार्यरत होते माननीय आमदार बालराव पाटील साहेब त्यांच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाची खारघरवरती अविरत सत्ता असताना दोन हजार सतरा पर्यंत खारघर शहर हे मुक्त ठेवण्यास मदत झाली पण आज अचानक सत्तांतर झालं आणि खारघर दारूच दारूचं शॉप किंवा बारच पेव फुटलं तर या संदर्भात आता मोर्चे लढे मोर्चे झाले तर याच्यामध्ये आता आम्ही आरटीआय दाखल केलेला आमच्या मित्रांनी तर ते आरटीआय दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये धक्कादायक माहिती अशी आली की सर्वपक्षीय आंदोलनामध्ये मान्य श्री प्रशांत ठाकूर साहेब पण होते जे आता स्थानिक आमदार आहेत ते सुद्धा होते सर्व नगरसेवक बंधू होते आणि महाविकास आघाडीचे सर्व घटकपक्ष पक्ष होते म्हणजे सर्व पक्षीय मोर्चा हा दारू नावाची हो व्यवस्था इथून नष्ट होण्यासाठीच होती पण आज आरटीआयच्या माध्यमातून खाजगर पोलिटिशनच्या आरटीआयच्या माध्यमातून आम्हाला ते निर्देशनात आलं की याच्यामध्ये भाजपचे पदाधिकारी आणि अं माजी नगरसेवक श्री गुरुनाथ महादेव गायकर यांचं त्याच्यामध्ये नाव हे अतिशय आमच्यासाठी धक्कादायक बाब आहे म्हणून आम्ही मान्य प्रशांतदा ठाकूर यांना अ यांना आमचे एक विनंती होता हे आहे की याच्या संदर्भात जर आपला भाजपचा नगरसेवक याच्यामध्ये पदाधिकारी जर इन्व्हॉल्व्ह असेल त्याच्यामध्ये जर भागीदार पात्र असेल तर याच्यामध्ये तुमची भूमिका काय तुमच्या भाजप पक्षाची याच्या या माध्यमातून भूमिका काय यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली घेतलेली आहे दोन हजार एक पासून खाडकरी दारूमुक्त शहर आहे आता दारू हे दुकानं सुरू होऊन काहीतरी महिने लोटले असतील काहींशॉसाठी काही दिवस लोटले असतील पण आमचं जे आंदोलन आहे ते कुठंही थांबलेलं नाही याच्या पुढे थांबणार सुद्धा नाही माननीय बालाम पाटील साहेब असतील पाटील साहेब असतील अवचित राऊत साहेब असतील त्यांच्या माध्यमातून सर्व पक्षीय आंदोलन चालूच राहणार आहे पण हे मध्यभागी ट्विस्ट हे धक्कादायक गोष्ट बाहेर आली त्यासाठी आम्हाला ही विचारणा करण्यात करण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषदेत सर्व पत्रकार बंधूंचा मनापासून धन्यवाद का आपण वेळात वेळ काढून आपण आलेला आणि आज आम्ही जी पत्रकार परिषद घेतलेले या आपल्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय का भाजप हा कसा दुतोंडी साप आहे मग एकीकडे आंदोलनामध्ये पण हेच लोक आणि त्या व्यवसायामध्ये पण तीच लोक आमचा व्यवसायाला विरोध नाही पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतोय पुन्हा आपल्याच माध्यमातून आम्हाला विचारणार होईल का रुग्णनाथ गायकवाड हे पूर्व श्रेमीचे शेका पक्षाचे नगरसेवक मग आज भाजपात गेलेत म्हणून राग आमचा कुठल्याही व्यक्तीवर का कुठल्याही व्यवसायावर आमचा राग नाही जी पार्श्वभूमी आता चाललेली आहे सध्या स्थिती ज्याच्यामध्ये खारगर आम्हाला दारू विक्री करून द्यायची नाहीये कारण तसा ठराव ह्या लोकांनी घेतलेला लो होता याच्या अगोदरी पण महानगरपालिकेने मला वाटतं आपल्याच वक्तमानपत्रा आम्ही पाहिलंय का उत्पादन शुल्काचे अधिकारी सांगतात का असा ठराव करण्याचा अधिकार महापालिकेला नाही माझं म्हणणं अधिकार आहे किंवा नाही याच्यापेक्षा इथल्या जनता ठरवेल इथं दारू विक्री करायची की नाही माझ्या मते येणाऱ्या काळामध्ये मतदान होऊ द्या उभी बाटली आडवी बाटली मग त्याच्यामध्ये ह्या दारूच्या विरोधात जार किती लोक आहेत हे आपल्या माध्यमातून त्यांना कळेलच परंतु ज्या पद्धतीनं दोन्ही आमदार भाजपाचे विधान परिषद विधानसभेचे आमदार माझे आमदार बाळगम पाटील साहेब असतील श्रीजी गगत साहेब असतील आरिंदी नाईक असतील आमचे सगळे सहकारी औजीजी असतील आमचे गगत साहेब असतील आमच्या काँग्रेस पक्षाचे कॅप्टन असतील सगळं लोक इथे पक्ष वेगळी त्या आंदोलनामध्ये सर्व सहभागी झालेले होते आणि त्याच्यानंतर ही आपण पाहिलं असेल ह्या देशाच्या राजकारणात किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इथे कायदा सुव्यवस्था कसा पायदळी तुडवला जातो त्याच्यामुळे एवढी मुजोग या अधिकाऱ्यांमध्ये आलेली आहे त्याला कॉन्फिडन्स आहे की आम्ही भाजपच्या काळामध्ये आम्ही कुठेही काही हो करू शकतो जनता आमचं काहीही वापर करू शकत नाही पंजाबच्या शेतकऱ्यांना तेरा महिने रस्त्यावर संघर्ष करावा लागला त्याच्याही पेक्षा अधिक काळ इथं संघर्ष करावा लागला तरी आम्ही भले संख्येने कमी जरी असलो तरी एक एक माणूस लाखाच्या क्षमतेने असणार त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे वाईन शॉप पूर्णपणे शिफ्ट किंवा बंद होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी आणि जी संघर्ष समिती हे आंदोलन थांबवणार नाही आणि हा अविगत असा हा आंदोलन चालू राहणार येणाऱ्या काळामध्ये तेही सर्व पक्षांसोबत असणार आहेत आम्ही घाई मी पत्रिका परिषद घेतली त्याच्यामुळे त्यांना काही येता आलं नाही येणाऱ्या काळामध्ये तेही पुढच्या पत्रिका परिषदांना येतील परंतु अधिवेशन आता चालू झाले आणि पुन्हा हेच आमदार महोदय अधिवेशनात पण मागणी यांची विरोधाला पण हेच म्हणजे जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम बघितलं असेल नाईना असेल मालमत्ता कर असेल दारूबंदी असेल लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण आपल्या विश्वास आहे आणि आपण ती बाजू खंबीरपणे मांडत आला आहात म्हणून आपल्याकडे आम्हाला अपेक्षा जास्त आहेत कारण छोटे आम्ही प्रत्येकाकडे पोहोचू शकत नाही परंतु आपल्याला मांडणारा वगैरे चाहता वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचाच फायदा जनजागृतीसाठी आपल्याला होणार आहे माझ्या आपल्याला विनंती आहे का भाजपाचा खरा चेहरा ह्या लोकांना आपण दाखवा एवढीच विनंती आपल्या माध्यमातून सांगतोय का आता या महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणून भाजपाला इन्व्हॉल्व आहेत ज्या दिवशी निवडणुका संपतील त्यांच्याच आशीर्वादाने सगळे धंदे चालू आहेत इथले ठेकेदार बघा निष्कृष्ट दर्जाची कामं करतात ते ठेकेदार कोण आहेत त्यांच्या पाठीमागे छुपे हात कोणाचे आहेत टक्केवारीसाठी यांचं सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हा एकच यांचा कारण मंत्र आहेत यांना सत्तेच्या पलीकडे यांना काही देणं घेणं नाही आज रोज बघतो का कित्येक गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक सुद्धा आज या पक्षामध्ये प्रवेश करतात आज महाराष्ट्रात मी सांगायला काय वेगळं काही नकोय अशा पद्धतीनं म्हणजे मागच्या महिन्यामध्ये पण जो प्रवेश झाला इकडल्या पक्षा पक्षात उद्धव साहेबांच्या पक्षात सुद्धा काँग्रेसमध्ये असला यांनी बिंबीच्या पासून बोंबचा आणि पुन्हा आलो त्यांनी काना सांगितलं बाबा मी येतोय का त्याला हाग तुके घालून त्याला पक्ष प्रवेश द्यायचा ही भाजपची कूटनीती आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना त्यांचा हाग नक्की दाखवेल पत्र सर्व पत्रकारांचं स्वागत करतो जसं आता माझ्या सहकारी भूमिका मांडली हा लढा काय आजचा नाहीये हा ग्रामपंचायती हयात असताना जेव्हा ग्रामपंचायती जो शेतकरी कामगार पक्ष शिवसेनेचं जेव्हा वर्चस्व होतं तेव्हापासूनचा हा लढा आहे त्याच्यामध्ये संघर्ष समिती ही सातत्य ठेवून त्याचा पाठपुरावा घेत हो आहे आता आपण बघत असेल निरसुख बार झाला जसं आपण नाव घेतलं हो जे जे रसोई झाला आणि गोड कोण झालं हे आत्ताच काय आलं यापूर्वी महानगरपालिका जोपर्यंत नव्हती हे का परमिशन यांना मिळालं नाही मग महानगरपालिका आणण्याचा अट्ट कोणाचा होता सत्ता कशासाठी हवी होती सत्तेत सत्ता विकासासाठी हवी होती का त्यांच्या जसं आता हे आम्ही तुमच्या समोर खुलासा करतोय त्यांच्या लोकांना मोठं करण्यासाठी आणि त्या सत्तेचा फायदा भोगून आता जसं हे नाव आरटीआयच्या माध्यमातून बाहेर आलं आता ही जी व्यक्ती आहे ही भाजपचे नगरसेवक आहे नगरसेवक काळदार संपला पण हे त्यांचे कार्यकर्ते आहेत मग याच्यापासून लोकांना आम्हाला हेच दाखवायचं की भाजपचा जो अजेंडा आहे आणि भाजपला जी सत्ता हवी आहे ती कशासाठी हवी आहे की ह्या सगळ्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ह्या त्यांच्या लोकांच्या मार, मार्फत पदरात घालून घेऊन त्याच्यातनं पैसा कमवायचा सत्ता कमवायची आणि लोकांच्या डोक्यात डोळ्यात धुळ फेक करायची त्यासाठी हा त्यांचं काम चालू आहे त्यांना ह्या विकासाशी काही पडलेला नाहीये किंवा कशाशी नाही पडलेला आहे जर इथल्या सत्ताधारी सत्ताधाऱ्यांना जर खरोखर या शहराचा विकास हवाय या शहराची जी प्रतिमा आहे शिक्षण शिक्षणाची नगरी म्हणून या प्रतिमेला जर डाग लावायचा नसता तर त्यांनी परमिशन दिल्या नसत्या कारण सत्ता आता हे जे अजित पवार साहेब असतील किंवा एक्साईज मधून जे परवाने आले हे यांच्याच सत्तेतनं आलेले आहेत आज पाच वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता होती त्याच्यानंतर आता परत ते सत्तेवर बसले तेव्हा हे परवाने मिळाले हे कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या काळात मिळालेले नाहीयेत आणि घोषणा देणारेही येच मोर्चा काढणारेही हेच मोर्चामधनं दगड फेकणारेही येच आणि लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारेही हेच आहेत त्याच्यामुळे लोकांनी ही भूमिका ह्या सत्ताधाऱ्यांची जी आहे त्या लोकांच्या डोळ्यात धूळ फेकून लोकांना वर्षानुवर्ष मूर्ख बनवायचं इलेक्शन संपले आता जर हे महानगरपालिकेचं इलेक्शन नसतं तर तिथे जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये फक्त महाविकास आघाडीचे दुखं तुम्हाला मिळाले दिसले असते त्याच्या पलीकडे सत्तेतला एकही माणूस कार्यकर्ता पदाधिकारी आजी माझी कोणी दिसलं नसतं त्यामुळे इलेक्शन आलंय म्हणून ही मोठे मोठे लोक त्याच्यात उतरलेत आणि ते त्यांचा अजेंडा ह्याच्यातनं साध्य करत आहेत ठीक आहे ते व्यापारी जे कोण आहेत आम्हाला आमच्या व्यापाऱ्यांना विरोध नाही ते त्यांचा पैसे लावून ते त्यांच्या कष्टाचा लावून ते व्यवसाय करतात तर त्या व्यवसाय करणाऱ्याच्या मागे जे हात आहेत हे कोणाचे आहेत हे जनतेला कळायला पाहिजे जर हे हात आता हे जर सत्ताधिकाऱ्याला हात नसतो तर कुठला कोणाची एवढी हिंमत झाली नसती का त्या एवढा मोठा ज्या ज्या गोष्टीला विरोध होत आहे वर्षानुवर्ष ते लोकांच्या समोर आणण्याचं कोणाची धाडस झालं नसतं पण हे जे धाडस होत आहे याच्या मागे सत्ता केंद्र आहे आणि सत्तेत जी लोक आहेत त्यांनी ह्या गोष्टीचं उत्तर या जनतेला देण्याचं गरजेचं आहे खारघरच्या का आमच्या लोक याला का याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत का याचे या पार्टनर आहेत आणि का खारघरमध्ये बार आणण्याचं त्यांचं मना मनोदय हे त्यांनी स्वतः त्या लोक जनतेला हे मांडायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे शिवसेना पक्ष म्हणून आमची ह्या त्यांना स्थानिक सत्ताधिकाऱ्यांनी आमदार साहेबांना ही विनंती आहे का तुमचीच लोक जर हे करत असतील तर तुम्ही जो आंदोलन करून तुम्ही पुढाकार घेता आणि कारवाई करता हे जे काही ढोंग आहे हे तुम्ही बंद करायला हवं हो। का तुमच्या डोळ्यात सुद्धा ही, है ही हो। है। है, लोक धूळ फेकतायत का हेही आम्हाला कळायला हवं तुमची भूमिका जर प्रामाणिक असेल तर मग तुमचे पदाधिकारी कार्यकर्ते तुम्हाला फसवत आहेत तुमच्या लोकांना फसवत आहेत या कारगरच्या नगरीतल्या लोकांना फसवत आहेत हे आपण स्वतः हे करून त्या लोक संबंधित व्यक्तीवर जर आपण इथले आमदार आमदार सत्ताधीश महानगरपालिकेचे सर्व सत्ता तुमच्याकडे आहेत तुम्ही जर कारवाई करणार का हे आम्हाला या आपल्याकडून उत्तराची अपेक्षा आहे आणि निश्चित आपलं धोरण पाहता ज्या ज्या पद्धतीने आपण या मोर्चामध्ये सभा घेतला होता आम्हाला ही अपेक्षा आहे का हे अशा वृत्तीला तुम्ही पाठीशी घालणार नाही आणि त्यावर तातडीने कारवाई करून जनतेला एक चांगला संदेश द्याल अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो